हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या चॅनलवर. तर आज आपण इथे बनवतोय बटाटा आणि भेंडीपासून एकदम छान अशी भाजी. बनवायला अगदी सोपी आहे आणि कमीत कमी साहित्यात बनवून तयार होते, म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग वेळ वाया न घालवता recipe ला सुरुवात करूयात. त्यासाठी इथे मी पाव किलो bhendi घेतली आहे आणि भेंडीला बघा अशा प्रकारे कट करून घेतले. तुम्हाला जर जास्त प्रमाणात बनवायची असेल तर तुम्ही जास्त bhendi घ्या. आणि त्याचबरोबर इथे आपल्याला लागणार 2 बटाटे. तर बटाट्यावरची साल काढून मी त्याला अशा प्रकारे कट करून घेतलेत आणि 2 ते 3 वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेतलेत, म्हणजे बटाटे काळे वगैरे पडणार नाही. आणि एक कांदा आणि 5 ते 6 हिरव्या मिरच्या आणि 8 ते 10 लसणाच्या पाकळ्या मी अशा प्रकारे बारीक बारीक चॉप करून घेतल्यात. चला आता आपण याला फोडणी देऊयात. तर बघा फोडणीसाठी इथे गॅसवर कढाई ठेवायची आणि कढाई छान गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला 2 पळी तेल टाकायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर त्याच्यामध्ये आपल्याला आता मोहरी टाकून घ्यायची आहे आणि मोहरी छान तडतडू द्यायची, म्हणजे फोडणी छान बसेल. आणि नंतर कांदा टाकूयात आणि कांदा टाकून आपल्याला थोडा वेळ त्याला परतून घ्यायचा आहे. कांदा जास्त वेळ भाजायचा नाही, फक्त तो मऊ पडेपर्यंत आपल्याला त्याला परतून घ्यायचा आहे. कांदा थोडासा मऊ झाला की आपण आता त्याच्यामध्ये हिरवी मिरची आणि लसण टाकूयात आणि त्याला पण व्यवस्थित फ्राय करून घ्यायचा आहे. मी इथे हिरवी मिरचीचा वापर केला आहे. जर तुम्हाला हिरवी मिरची वापरायची नसेल तर इथे तुम्ही लाल मिरची पावडरचा वापर केला तरीही चालेल. आता बघा याच्यामध्ये आपण बटाटा टाकूयात आणि बटाट्याला छान 1 ते 2 मिनिट व्यवस्थित परतून घ्यायचा आहे. भेंडीपेक्षा बटाटे शिजायला थोडा वेळ जास्त लागतो, म्हणून आपल्याला बटाटा 50% तेलामध्येच फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे लवकर शिजेल. तर बघा इथे बटाटा थोडासा शिजल्यानंतर आपण त्याच्यामध्ये मीठ टाकून घेऊयात, म्हणजे भाजी खाताना बटाट्याला पण व्यवस्थित मीठ लागल्या जाईल, बटाटा असा अळणी अळणी लागणार नाही, म्हणून बटाटा शिजत असतानाच त्याच्यामध्ये आपल्याला मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि परत एकदा याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. बटाटा थोडासा तळत आला म्हणजे शिजत आला की आता आपण याच्यामध्ये हळद टाकून घेऊयात. तर इथे आपल्याला हाफ टीस्पून हळद टाकायची आहे आणि हळद टाकल्यानंतर परत एकदा ह्या बटाट्यामध्ये हळद व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे सगळीकडे हळद व्यवस्थित लागल्या जाईल. आणि बघा बटाटा इथे आपला मस्त व्यवस्थित फ्राय करून झाला आहे. आता आपण याच्यामध्ये bhendi टाकून घेऊयात. bhendi टाकून आता ही आपल्याला तेलामध्ये छान फ्राय करून घ्यायची आहे, म्हणजे व्यवस्थित आपल्याला याच्यामध्ये मिक्स करत राहायचं आणि दर 2 मिनिटानंतर ही bhendi आपल्याला मिक्स करून घ्यायची आहे, म्हणजे bhendi आणि बटाटे खाली चिपकणार नाही किंवा करपणार नाही. बटाटा 50% आपण तेलामध्येच फ्राय केला होता, त्यामुळे या भाजीला शिजायला जास्त वेळ लागत नाही. फक्त भेंडीला शिजून घ्यायचा आहे आणि बटाटाही भेंडीसोबत लगेच शिजून जातो. तर बघा इथे दर 2 मिनिटानंतर अशी मिक्स मिक्स करत आपल्याला ही bhendi शिजून घ्यायची आहे. तर इथे आपली भाजी एकदम शिजून तयार आहे, अजिबात कुठे चिटकलेली वगैरे नाही आहे किंवा करपलेली वगैरे नाही आहे.
भेंडीची भाजी बनवत असताना एकच काळजी घ्यायची, ती म्हणजे भेंडीला जास्त वेळ झाकण लावून शिजवायचं नाही, म्हणजे ती चिकट किंवा चिपचिपी वगैरे होणार नाही. तर बघा इथे आपली भाजी बनवून तयार आहे. खायला खूप चविष्ट लागते, सगळे आवडीने खातील अशी होते. तुम्ही पण अशा प्रकारे भाजी नक्की ट्राय करून बघा आणि व्हिडिओ कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. आणि हो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. Thank you for watching. Bye.